विधानभवनात रम्मी खेळणारे कृषीमंत्री यांचा तात्काळ राजीनामा घ्या, अशा विविध मागणीसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने चक जुगार पत्त्याची माळ गळ्यात टाकून अनोखं आंदोलन करण्यात आलंय. एकीकडे सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एका रुपयात पीकविमा ही योजना बंद केली, तर निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन पूर्ण केले नाही. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर कृषीमंत्री विधानभवनात रम्मी खेळतात आणि या घटनेच्या निषेधार्थ आज हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयात उद्धव ठाकरे शिवसैनिकांनी चक गळ्यात जुगार पत्त्याची माळ घालून कार्यालयात जुगार पत्ते खेळून अनोखं आंदोलन करत कृषी मंत्री यांचा तात्काळ राजीनामा घेऊन कारवाई देखील करावी अशी मागणी करण्यात आली.
की या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. काल त्या लातूर ठिकाणी छावाचे आपले कार्यकर्ते त्यांना फक्त निवेदन का दिलं म्हणून त्यांना मारहाण करण्यात आली. हे गुंडगिरी या सरकारची चालू आहे. हे तुम्ही बघत नाहीत की महाराष्ट्राचा कृषी मंत्री त्या विधान भवनामध्ये जिथं आपण मंदिर मानतो त्या ठिकाणी जुगार खेळतो, त्या ठिकाणी आमचं म्हणणं की त्याच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई आपण केलेली नाही. आमच्या या सरकारला, फडणवीस सरकारला ही विनंती आहे की त्यांना ताबडतोब त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. नुसता राजीनामा घेऊन चालणार नाही. त्या विधान भवनाचं जे पावित्र्य यांनी नष्ट करण्याचं काम केलं त्यांच्यावर कठोर असे गुन्हे दाखल करून यांना अटक झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर या ठिकाणी सरकारने त्याचा राजीनामा घेतला नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना स्टाईलला आम्ही हे आंदोलन करून त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सोबतच प्रतिकात्मक पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये आम्ही रम्मी खेळता आम्ही पत्त्याचा डाव मांडला होता. आमची एकच मागणी आहे की शेतकऱ्यांचे हजारो प्रश्न इथं ज्वलंत असताना राज्याचा कृषी मंत्री महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहात रम्मी खेळतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काय झालं, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं काय झालं, कर्जमाफीचं काय झालं, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देणार होते त्याचं काय झालं, असे एकाहून एक अनेक प्रश्न ज्वलंत असताना महाराष्ट्राचा कृषी मंत्री चक्क महाराष्ट्राच्या सभागृहात रम्मी खेळतो आणि त्याला प्रश्न विचारल्यावर तो म्हणतो की ऍडव्हर्टाईज आली. काय प्रकार आहे? या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून आमची मागणी आहे की त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, नाहीतर याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व शिवसैनिक करू.